श्री स्वामी समर्थ देव तुम्हाला म्हणत आहे आजचा माझा हा संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे आज मी तुला तुझ्या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग सांगणार आहे म्हणून माझा संदेश शेवटपर्यंत ऐक मी जे सांगणार आहे ते तुझ्या आयुष्याशी निगडीत आहे आणि त्याकडे दुर्लक्ष करू नको माझ्या बाळा मी पाहतोय तू खूप दुःखी आहेस तुझ्याच माणसाने तुला जे दिले त्यामुळे तू दुखावला आहेस बरोबर ना माझे म्हणणे बरोबर असल्यास होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा आणि या संदेशामध्ये पुढे जाण्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक करा तुझ्याच माणसाने तुला जे दिले त्यामुळे तू दुखावला आहेस त्यामुळे तुम्ही स्वतःला खूप कमकवत समजू लागला आहात काही लोकांनी तुमच्या खूप अन्याय केला आहे ज्यामुळे तुम्हाला या समस्यांचा सामना करावा लागत आहे आणि या समस्यांमुळे तुम्हाला होत असलेल्या वेदनांमुळे तुम्ही खूप त्रस्त आहात लोकांनी नेहमीच तुम्हाला खाली असण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी नेहमीच तुम्हाला चुकीचे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या स्वार्थासाठी तुमच्याशी चांगली वागले आणि इतरही तुमच्याशी वाईट वागले तुम्ही करत असलेल्या प्रत्येक गोष्टी हस्तक्षेप केला आहे मी माझ्या मुलांचे सर्व काही पाहतो आणि मला तुझी परिस्थिती चांगली माहिती आहे तुम्हाला असे वाटते की तुमच्यासाठी या जगात जगण्याचे कोणतेही कारण उरले नाही म्हणून तुम्ही तुमचा संयम गमावला आहे मी माझ्या मुलांचे सर्व काही पाहतो लोक तुमच्या परिस्थितीचा फायदा घेत राहतील असे तुम्हाला वाटते का तुम्हाला आयुष्यभर त्रास देत राहतील तुम्ही कोणतेही काम करायला सुरुवात केली तर ते तुम्हाला नीट करू देत नाहीत प्रत्येक क्षणी तुमच्या प्रत्येक कामात हस्तक्षेप करतील या सर्व गोष्टींमुळे तुम्ही खूप तुटलेले आहात तुम्ही आतून त्रासलेले आहात आणि तुम्ही काहीही करू शकणार नाही तुम्हाला असे वाटते की तुम्हाला त्रास देणाऱ्या आणि तुमच्या विरुद्ध कटक स्थान करणाऱ्या लोकांसमोर तुम्ही उभे राहू शकत नाही तुम्ही स्वतःला कमकुवत व्यक्ती बनवत आहात माणसांचे काम फक्त माणसाला त्रास देणे आहे पण तुम्ही त्या लोकांचे बोल ऐकून स्वतःला त्रास देताय त्यांच्या आयुष्यात मजा येत आहे पण त्यांच्या बोलण्याने तुम्ही प्रत्येक क्षण दुःखी आहात तुमच्या दुःखी असण्याचे त्या लोकांना काहीच फरक पडणार नाही तुम्ही कितीही रडला किंवा कितीही नाराज झाला तरी तुमच्या स्वतःच्या लोकांनाही तुमच्याबद्दल सहानुभूती नसते हे कलियुग आहे जिथे माणूस फक्त स्वतःचा विचार करतो आणि या कलियुगात तुम्ही लोकांकडून अपेक्षा का ठेवता माझ्या मुलांना लक्षात ठेव हे जग कुणाच्या जागणे जाण्याने किंवा कुणाच्या येण्याने थांबत नाही तरीही तुला वाटतं की तुझ्या दुःखाने त्या लोकांना त्रास होईल पण असं नाही तुम्ही फक्त तुमच्या मनाला खोट्या भ्रमात ठेवत आहात त्यामुळे माझ्या मुला अशी चूक करू नकोस इतरांच्या नावाने स्वतःला त्रास देऊ नको तू फक्त तुझे काम कर बाकी सर्व माझ्यावर सोडा इतर लोक तुमच्याशी जे काही करत आहे ते मी पाहतो तुमची दैवशक्तीवर योजनेवर विश्वास असेल तर स्वामी इट्स ग्रेट टाईप करा भाग्यवंत ठराल जर त्यांना ते काम करून आनंद मिळत असेल तर त्यांना ते करू द्या पण याचा अर्थ असा नाही की ते तुम्हाला वैयक्तिकरित्या त्रास देत असतील तर तुम्ही त्यांना विरोध करू नका तुमच्या आयुष्यातील सर्व माणसे जी तुम्हाला शब्दांपेक्षा जास्त दुखवतात कारण त्यांच्याकडून बोललेले कडू शब्द आपले हृदय आतून तोडतात आणि तुमची माणसे तुमच्याशी तेच करत बसतात जर तुम्हाला तुमच्या दुःखापासून मुक्ती हवी असेल आणि तुम्ही असा विचार करत असाल की तुम्ही खूप त्रासलेले आहात तर मी तुम्हाला त्याचा मार्ग सांगत आहे जर तुम्ही मी सांगितलेले कार्य केले तर तुमचे सर्व दुःख आपोआप संपतील स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताचा आपल्या व्हिडिओला ज्यांना गरज आहे त्यांना शेअर नक्कीच करा तुम्ही पुण्याचे भागीदार ठरा कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन दुःखी मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल म्हणून नक्कीच शेअर करा आता दुःखांपासून वाचवण्याचा मार्ग एक सर्वप्रथम तू तु तु तुझी कर्मे कर आणि तुझी सर्व कर्मे चांगली झाली पाहिजेत आता तू माझा आश्रय घेतला आहेस तू कशाचीही चिंता करू नकोस मी बघतोय ते सगळं मी बघतोय जे तुला वाटते मी बघत नाही तुझ्यावर अन्याय करणाऱ्याला त्याच्या कर्माची शिक्षा भोगायची वेळ आली आहे हे दुःख सहन करशील कारण तुम्हा सर्वांना प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब द्यावा लागेल आणि मी येथे प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब देण्यासाठी आलो आहे तू जे दुःख सहन केलेस ते तुझ्या जुन्या कर्माचा लेखाजोखा होता जो आता संपला आहे म्हणून माझ्या बाळा तुझ्या मनातील सर्व सम समभ्रम दूर कर मी तुझ्या कर्माचे फळ देतो आणि मी तुला फळ देण्यासाठी आलो आहे तुला पुन्हा वेदना होणार नाही मी रोज फक्त माझे स्मरण करा आणि जर तुम्ही हा संदेश शनिवारी पाहिला तर तुझे तुमच्या आयुष्यातील सर्व वाईट कर्म नष्ट होतील आणि तुम्हाला सुख समृद्धी आणि ज्ञान प्राप्त नक्कीच होईल मी सर्व कर्माचा सामान हिशोबतेन ज्याने जे काम केले आहे त्याला त्याचे फळ नक्कीच मिळेल म्हणून तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही कारण तुम्हाला ही, ही गोष्ट माहीत आहे तुम्ही कधीही कोणाचे नुकसान केले नाहीत तुमचे कर्म पवित्र आहेत पण ही कर्मे जर वेळी समजली नाही तर माणसाचे जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त होते आणि माझ्या मला एक गोष्ट लक्षात ठेवून तुम्ही कधीही कोणाचे नुकसान केले नाही पण यावेळी तुम्ही जो संयम गमावत आहात त्यामुळे कोणाचेही नुकसान करण्याचा विचार करू नका असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमचे चांगले काम खराब कराल आणि तुमचे कर्म बिघडवणारे तुम्हाला कोणी सापडणार नाही नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला तुमच्या इतके सोपे आहे की तुम्ही जे कराल त्याचेच फळ मिळेल माझ्या बाळाला तू आशीर्वाद होऊ तू नेहमी आनंदी आणि सदैव भरभराट हो हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद